आज ना मला 25 पुरणपोळ्याची ऑर्डर होती, त्याचबरोबर ना 5 केकचीही ऑर्डर होती. आणि आजच्या केकच्या डिझाईन आहेत ना खूपच सुंदर आहेत. आणि आजच्या केकच्या डिझाईन आहेत ना तुम्हाला मी सर्व ना ह्याच व्हिडिओमध्ये शेअर केले. केकच्या डिझाईन बनवायच्या आधी ना मी पुरणपोळ्याचं पॅकिंग वगैरे करून घेतलं, कारण ते आपल्याला 1 वाजता दुपारी द्यायचे होते. तसे तर आज बघा आपल्याला 25 पुरणपोळ्याचीच ऑर्डर होती, पण नंतर ना एका कस्टमरचा फोन आला की त्यांना 10 पुरणपोळ्या पाहिजे, त्यामुळे त्याचीही ऑर्डर घेतली. आता ह्या ताईंच्या ना मिस्टरांचा बर्थडे होता म्हणून त्यांनी अशा पद्धतीने माझ्याकडनं कस्टमाइज केक बनवून घेतला होता IAS थीमचा. आणि हा जो दुसरा केक आहे ना तो एका बहिणीने आपल्या भावासाठी बनवून घेतला होता. आणि ह्या केकवरचं स्टिकर बघून ना मला तर खूपच भारी वाटलं. आणि ह्या स्टिकरवर ना बहीण भावाची भांडणं दाखवली होती, त्यामुळे खूपच भारी वाटत होतं. आता आपले पुढचे जे 2 केक आहेत ना ते कार्टून थीमचे आहेत आणि त्या कार्टूनचे खरं तर मलाही नावं माहित नाही. तुम्हाला जर माहित असतील ना तर तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे जे 2 केक आहेत ना त्याच्यावर क्रीमची डिझाईन होती, तशीच कस्टमरलाही पाहिजे होती, पण मला काय एवढी क्रीमची डिझाईन जमत नाही म्हणून मी त्याच्या स्टिकरचा वापर केला. पण कस्टमरला केक दोन्ही खूपच आवडले. आजचे हे सगळे केक ना कस्टमाइज होते आणि तुम्हाला ह्या केकच्या डिझाईन कशा वाटल्या ना कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.